नमस्कार मंडळी, मी डॉक्टर गणेश आव्हाड. आज आपण बोलणार आहोत एका पारंपरिक पण आजच्या काळात सुपरफूड ठरलेलं धान्य, होय नाचणी म्हणजेच ragi. मधुमेहींसाठी उपयुक्त, ज्यांच्यामध्ये शुगर कंट्रोल करायची असतील, लठ्ठपणा की ज्यांच्यामध्ये वजन कमी करायचं असेल आणि वृद्ध लोक की ज्यांच्यामध्ये हाडांचे काही प्रॉब्लेम असतील, लहानांपासून वृद्धांपर्यंत नाचणी अतिशय उपयुक्त. चला तर मग बघूयात नाचणी म्हणजे काय. नाचणी म्हणजे फिंगर मिलेट म्हणजेच ragi, की जी साधारण कर्नाटक, महाराष्ट्र आणि तामिळनाडूमध्ये जास्त प्रमाणात खाल्ली जाते. नाचणीमध्ये कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन्स, अँटीऑक्सिडंट्स आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं मेंदू शांत ठेवणारं रसायन असतं ते म्हणजे ट्रिप्टोफॅन. नाचणी ही बेसिकली ग्लुटेन फ्री आहे, हाय न्यूट्रिएंट व्हॅल्यू असणारी आणि पचायला सोपी पण आहे, म्हणून लहान मुलांना द्यायला हरकत नाही. त्यांच्या उंची वाढीसाठी, वृद्धांमध्ये हाडांच्या तक्रारींसाठी आणि लठ्ठ व्यक्तींमध्ये वजन कमी करण्यासाठी. याचबरोबर नाचणी ही ऑस्टिओपोरोसिस आणि सांधेदुखी यांवर देखील उपयुक्त ठरते. लहान मुलांमध्ये बोनच्या ग्रोथसाठी नाचणी अतिशय उपयुक्त ठरते. डायबिटीसच्या पेशंट्समध्ये आपल्याला भूक नियंत्रणात ठेवावी लागते तेव्हा शुगर कंट्रोल राहतात, त्यासाठी नाचणी अतिशय उपयुक्त ठरतं. लेप्टिन नावाचं हॉर्मोन किंवा GLP-1 hormone याचा बॅलन्स करून आपलं सटायटी नियंत्रणात ठेवतं, म्हणजे भूक नियंत्रणात ठेवतं, की ज्याच्यामुळे आपल्या शुगर कंट्रोल राहतात. ज्यांना डायबिटीस आहे किंवा लठ्ठपणा आहे, दोन्ही केसमध्ये जर तुम्हाला इन्शुलिन रेजिस्टन्स कमी करायचा असेल तर नाचणी घेणं केव्हाही उपयुक्त ठरतं. कारण नाचणी काय करते की तुमचं भूक नियंत्रणात करते आणि तुम्हाला शरीरात जास्तीत जास्त फायबर्स मिळतात की जेणेकरून डायजेशन पॉवर चांगली राहते आणि प्लस तुमचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी राहतो की ज्याच्यामुळे शुगर नियंत्रणात राहतात. आयुर्वेदात नाचणीला शीतल गुणयुक्त, मधुर रसात्मक आणि कफनाशक धान्य म्हटलेलं आहे. वात आणि पित्ताचं संतुलन राखण्याचं काम नाचणी करते. नाचणीमुळे अग्नी सुधारतो आणि पचन सुधारलं जातं. नाचणीमध्ये शीतल गुण असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर नाचणी खाल्ली तर शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते. नाचणीमध्ये ट्रिप्टोफॅन असतं की जे ट्रिप्टोफॅन सिरोटॉनिन तयार करतं, की जे सिरोटॉनिन आपल्या मेंदूला शांत ठेवतं, झोप चांगली लागते आणि आपली कार्यक्षमता सुधारते, आपण स्ट्रेस फ्री राहतो. नाचणी सेवन करण्याची योग्य पद्धत कोणती? सकाळी नाश्त्याला आपण नाचणी दुधासोबत घेऊ शकतो, दुपारी आपण नाचणीची भाकरी घेऊ शकतो, संध्याकाळच्या किंवा मधल्या वेळात नाचणीचे लाडू आपण सेवन करू शकतो. नाचणीचा उपमा किंवा नाचणीचा शिरा किंवा नाचणीची इडली किंवा नाचणीचा आपण डोसा तयार करू शकतो किंवा नाचणीची बिस्किटचं मधल्या वेळात आपण घेऊ शकतो. आता नाचणी कोणी टाळली पाहिजे? नाश्त्यामध्ये आपण नाचणी खाऊ शकतो, पण शक्यतो रात्री नाचणी खाऊ नये कारण पचायला जड असते. थंड प्रकृतीच्या लोकांनी हिवाळ्यात शक्यतो नाचणीचं सेवन करू नये. लहान मुलांना जर ती इझिली पचत असेल आणि कुठला प्रॉब्लेम येत नसेल तर लहान मुलांना ती शक्यतो द्यावी. नाचणीचं सेवन जर अतिप्रमाणात केलं तर गॅसेस किंवा पोटफुगीसारख्या तक्रारी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे वृद्ध लोकांना देताना शक्यतो प्रमाणात द्यावी. नाचणी हे एक संपूर्ण अन्न आहेच, डायबिटीसच्या रुग्णांसाठी, लठ्ठ व्यक्तींसाठी, मेंदूच्या तक्रारींसाठी आणि वृद्ध वयस्करांसाठी. आधुनिक सुपरफूडपेक्षा आपल्या आजोळातील नाचणीचं मूल्य अधिक आहे. नाचणी आणि तत्सम काही धान्य किंवा इतर काही ऑर्गॅनिक फूड या संदर्भातले व्हिडिओ आपण बनवणार आहोतच, पण आणखी जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.